बोक्याचे उद्योग मग एके दिवशी अचानक उघडकीला आले. एका संध्याकाळी गंगाबाई घाईघाईनं येऊन दारावरची बेल वाजवायला लागली. आजीनं दार उघडलं. पाहते तर गंगाबाई. तिला आश्चर्य वाटलं. कोण गंगा ह्यावेळी? अगं इतक्यात कुठली भांडी, अजून जेवणं व्हायला खूप अवकाश आहे, आजी म्हणाली. तरी गंगा आपली आत येऊन उभी राहिली. भांड्याला नाही आले मी, पोरं किती वाजता येणार घरी ते विचारायला आले, ती म्हणाली. पोरं? कुणाची पोरं? माझीच आणि कुणाची? शकुंतला, इस्वास, परभा आणि चंदू. त्यांचं काय? ती येणार कधी विचारायला आले. त्यांचा आजा आलाय गावाहून, तो विचारतोय दहा वेळा, कधी येणार कधी येणार. पण म्हणजे गेली आहेत कुठे? तुमचा बोक्या गेलाय ना संगती. कुठे? ते काय नेहरू नावाचं ते आहे आकाशातलं, आकाशातलं नेहरूंच्या नावाचं तारांगण की काय म्हणतात, मला नाही समजत. आजीनं मग हाका मारून बाबांना बोलावलं. काय ग आई, ही काय म्हणते बघ रे, पोरं कधी येणार विचारते, मग म्हणते नेहरूंच्या नावाचं आकाश. काय झालं गंगाबाई? अहो तुमचा बोक्या गेलाय ना नेहरू नेहरू प्लॅनि प्लॅनेटोरियम बघायला. हां तेच तेच, आमच्या पोरांना बी घेऊन गेलाय. तुमच्या पोरांना? हां, आमचीच नाही, वीस पंचवीस पोरं आहेत. बाबा आणि आजी बघत राहिले. मी जाते, आली पोरं तर पाठवा लवकर. दार लावा आजी, असं म्हणून गंगा निघून गेली. आजीला हा प्रकार मुळीच आवडला नाही. प्रदीपा, त्या गंगाच्या पोरांना अरे कशाला घेऊन गेला हा? तुला बोलला होता? छे, तसं काही बोलला नाही. फक्त उन्हाळ्यातल्या सुट्टीतला त्याचा पॉकेटमनी आणि वाढदिवसाला मिळालेले पैसे एकत्र करून चांगल्या कामासाठी वापरतो म्हणाला. बाबा हे बोलेपर्यंत आई आणि विजू बाहेरून आले. आई चिडली होती. अहो तुम्हाला माहीत आहे का, बोक्या त्या काम करणाऱ्या बायांच्या मुलांबरोबर असतो म्हणे. दहा पंधरा दिवस झाले त्यांच्याबरोबर खेळतो, गोष्टी करतो, सिनेमाला जातो. तुला कोणी सांगितलं? बाबांनी विचारलं. त्या हंगामे तक्रार करीत होत्या. महिला मंडळाच्या सभागृहात ह्या मुलांना नेऊन गडबड करतो म्हणे. गाणी गप्पा चालतात त्यांच्या. आई हे सांगत असताना आतून विजूदादा नॅपकिननं तोंड पुसत आला. बाबांनी खात्री करून घ्यायला त्यालाच विचारलं, काय रे विजू, बोक्याबद्दल काय ऐकतोय ते खरं आहे? <clears throat> काय? वाडीतल्या कामवाल्या बायांच्या पोरांना घेऊन हुंदडतो तेच ना? अगदी खरं आहे, मला गेल्या आठवड्यातच कळलं. दादानं सांगून टाकलं. मग बोलला नाहीस तो घरी घरी? आईनं विचारलं. त्यात काय बोलायचं, दादाला त्यात काही विशेष वाटलं नसावं. हे रे असं काय करतोय चिन्मयानंद? आजीनं त्रासून विचारलं.
चांगली शिक्षा करा त्याला. तुम्ही मोकळीक देता म्हणून असलं काहीतरी सुचतं त्याला. आई फणकाऱ्यानं म्हणाली. येऊ दे, विचारतो. बाबा म्हणाले. विचारू नका, दमात घ्या. विचारताय काय? त्या हंगामे म्हणत होत्या. तुमचं लक्ष असतं की नाही तुमच्या मुलाकडे? कुणाबरोबर खेळतो, कसली संगत आहे त्याला? आईला हे आठवून सुद्धा त्रास होत होता. दादा मात्र लगेच म्हणाला, त्याची काळजी तुम्हाला नको म्हणावं. तुमच्या संगतीपेक्षा खूप चांगले आहे संगत. कुणाला त्रास देत नाही तो. पण बोक्याला ती पोरं गोळा करून उचापती करण्याचं कारणच काय? ह्यानं कशाला मक्ता घ्यायचा त्यांचा? आईनं विचारलं. सुनबाई, मी सांगते. घरून सामान नेतोय ते त्यांच्याचसाठी. आजीला बोक्यानं नेलेल्या एक एक वस्तू आठवायला लागल्या. येऊ दे त्याला घरी, असं म्हणत आई स्वयंपाकघराकडे वळली. कशाला चिडतेस ग आई? काही वाईट करत नाही बोक्या, विजू दादा शांतपणे म्हणाला. आजीनं मान वळवून आश्चर्यानं दादाकडे पाहिलं. आई पुन्हा बाहेरच्या खोलीत आली. वाईट करत नाही? मुळीच नाही. आम्ही बघतो आहोत खाली. त्या मुलांसाठी बोक्यानं क्लासेस काढलेत. त्यांना बोक्या आणि त्याचे मित्र शिकवतात. सगळे एकत्र खेळतात, गाणी म्हणतात. बोक्यानं वाढदिवस पण केला परवा एका मुलीचा, दादानं सांगितलं. वाढदिवस? बाबांनी विचारलं. हो, वर्गणी गोळा केली होती. द्वारकानाथ प्रधान, शंकरराव अजिंक्य, विजी विजू कुलकर्णीची आई वगैरेंनी आपण होऊन बोक्याला मदत केली आहे, माहीत आहे? खूप कौतुक वाटलं त्यांना बोक्याबद्दल. त्या हंगामे काकींसारख्या सगळ्यांच्या पाळतीवर असणाऱ्या बायकांना म्हणावं, दुसऱ्यांसाठी एक तरी गोष्ट करा आयुष्यात, दादा म्हणाला. बाबांना हसू आलं. विजू नेहमी बोक्यावर डाफरत असतोस, आज अगदी त्याची बाजू घेऊन भांडतोयस, ते म्हणाले. त्याचे हेतू तुम्ही बघत नाही, विजू दादानं सगळ्यांना ऐकवलं. बोक्या उशिरा घरी आला, पण त्याला कुणी काही बोललं नाही. नेहरू प्लॅनेटोरियम सगळ्यांना खूप आवडल्याचं मात्र त्यानं सांगितलं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आई बाबा हळूच महिला मंडळाच्या सभागृहात डोकावले. पंधरा वीस छोटी मोठी मुलं खाली वाकून आपापल्या पुढ्यातल्या कागदांवर चित्र काढत होती. केतकी आणि आशुतोष देखरेख करत होते. बोक्या पिण्याचं पाणी भरलेलं पेले एकेकाच्या शेजारी ठेवत होतो. प्रवीण आणि संदीप चार पाच मुलांकडून कविता कोरसमध्ये म्हणून घेत होते. सगळी मुलं तल्लीन झाली होती. आई बाबा आल्याचं बोक्याला समजलं. त्यांना आपला सुट्टीतला उद्योग कळल्याचंही त्याच्यानंतर लक्षात आलं. घरी आल्यावर हातपाय धुवून झाल्यावर बोक्या उत्साहानं सांगायला लागला, आई आई परवा आम्ही खंडाळ्याला जाणार आहोत.
एम बिल्डिंगमधल्या पाटकरांनी सांगितलं, आमच्या घरी उतरा, त्यांचा मोठा मुलगा येणार आहे आमच्याबरोबर. आणि ना बाबा, सुधांशू कोठारेच्या वडिलांच्या बसेस आहेत ना, तर ते आम्हाला एक मिनी बस देणार आहेत जायला. मी जाऊ ना बाबा? आपण नेहमी जातो कुठे कुठे, पण त्या बऱ्याच मुलांनी मुंबईच्या बाहेर कधी प्रवासच केलेला नाही हो. त्यांना आनंद होईल. जाऊ? बोक्या अपेक्षेनं बाबा आणि आईच्या चेहऱ्याकडे बघत राहिला. दोघे त्याच्याकडे एकटक बघत होते. जा, बाबा म्हणाले. सांभाळून जा. तुला काय न्यायचंय बरोबर ते सांग, मी देईन, आई म्हणाली. दोन दिवसांनी भल्या सकाळीच तीस मुलांना घेऊन छोटी आरामगाडी निघाली. मुलांचा उत्साह अगदी ओसंडून जात होता. प्रत्येकानं आपल्याबरोबर खाण्याचे जिन्नस बांधून घेतले होते. बोक्याचे मित्र आणि मैत्रिणी त्यांना बसमध्ये बसायला सांगत होते. त्यांचं सामान, वस्तू सगळं व्यवस्थित आणलं आहे की नाही ते तपासत होते. बोक्यानं सगळ्यांच्या नावांची यादी काढली. प्रत्येक मेंबर आल्याची त्यानं खात्री करून घेतली. बस मुंबईच्या बाहेर पडून वाशी पुलावर आली तेव्हा छानपैकी टाळ्यांचा ताल धरून गाणी भेंड्या सुरू झाल्या होत्या. दिवस सुट्टीचा असल्यामुळे रस्त्यावर वाहतूक कमी होती. दोन तासांतच गाडी खोपोलीला पोहोचली आणि घाट चढायला लागली. त्या बहुतेक मुलांनी असे हिरवे डोंगर, बाजूची दरी, वळणावळणानं वर जाणारा रस्ता, डोंगर माथ्यावरचं धुकं, डोंगरातून वाहणारे शुभ्र झरे हे पहिल्यांदाच पाहिलं. ती सारखी नवलाईनं एकदा या खिडकीत तर एकदा त्या खिडकीत असं धावत होती. आनंदानं ओरडत होती, हसत होती. खंडाळ्याच्या घाटात नरसोबाच्या छोट्या देवळापुढं आल्यावर बसच्या इंजिनमधून अचानक आवाज यायला लागला. ड्रायव्हरनं लगेच एका वळणावरच्या थोड्या मोकळ्या जागेत रस्त्याच्या कडेला बस उभी केली. दरीपासून अगदी तीन चार फुटांवरच बस उभी राहिली. ड्रायव्हर आणि क्लीनरनं यांनी चाकाखाली दगड ठेवले आणि ते दुरुस्तीच्या कामासाठी मेकॅनिक शोधायला गेले. सगळी मुलं एका बाजूच्या खिडक्यांपाशी गर्दी करून दरी बघायला लागली. बोक्या, संदीप आणि केतकी खाली उतरले. तुम्ही नका रे उतरू, आतच बसा, बोक्यानं मुलांना बजावलं. बोक्या, जास्त पुढे नको जाऊस, पाय घसरेल, केतकी म्हणाली. बोक्या सावकाश सांभाळत पावलं टाकत दरीच्या काठाशी येऊन उभा राहिला. त्याचं बघून संदीपही पुढे सरकला. केतकी मात्र दोन पावलं मागेच राहिली. तळ काही दिसत नव्हता. गर्द झाडी खाली खोलवर पसरली होती. शहरातल्या मुलांना अपरिचित असलेलं ते सृष्टीचं रूप पाहत बराच वेळ ते उभे होते. तेवढ्यात बोक्याला रस्त्याच्या उतारावरून गुरं खाली येताना दिसली.
रस्त्यावरून जाणाऱ्या ट्रक्सनी कर्कश हॉर्न वाजवल्यामुळे ती गुरं बिचकून बाजूला झाली. कडेला उभ्या असलेल्या बसला घासून धडपडत जाऊ लागली. त्या गडबडीत बैलांचे पाय लागून बसच्या चाकाखालचे दोन दगड हलले आणि काय होतंय हे कळायच्या आत बस उतारावरून हळूहळू खाली जाऊ लागली. केतकी किंचाळली. बोक्या आणि संदीप ओरडले. काय करायचं बोक्या, काय करायचं? केतकीनं घाबरून विचारलं. सरळ दरीत चाललीय बस, संदीप कसाबसा म्हणाला. एकाएकी बोक्या त्या खाली घसरणाऱ्या बसमध्ये उडी मारून घुसला. आतली मुलं काय होतंय हे लक्षात येऊन ओरडायला लागली होती. तर पुढची गोष्ट ऐकण्यासाठी वाट पाहूया थोडी, हो की नाही मुलांनो? कशी वाटते ही बोक्याची गोष्ट? गोष्टीचा शेवट जाणून घेऊया पुढच्या भागात. तोपर्यंत stay tuned and good bye, good night.